ओम श्री गणेशाय नमः. गणपतीचे 21 नावे व त्यांचे अर्थ. गणपतीच्या 21 नावांचा अर्थ. 1. सुमुख. अर्थ सुंदर मुख असलेले. कथा: गणपतीचे मुख पाहिल्यावर भक्ताला आनंद आणि शांतता मिळते. त्यांचे मुख मंगलमय आहे, म्हणून त्यांना सुमुख म्हणतात. 2. एकदंत. अर्थ एक दात, अर्थात सोंड बाजूने एक दंत असलेले. कथा: परशुरामाशी झालेल्या युद्धात गणपतीचा एक दात तुटला, त्यामुळे त्यांना एकदंत म्हणतात. 3. कपिल. अर्थ तपकिरी रंगाचे. कथा: कपिल रंग म्हणजे तेजस्वी तपोमय रंग. गणपतींना ज्ञान व तपाचे प्रतीक म्हणून हे नाव दिले गेले आहे. 4. गजकर्ण. अर्थ हत्तीचे कान असलेले. कथा: मोठे हत्तीचे कान ज्ञान ग्रहण करण्याचे प्रतीक आहे, त्यामुळे गणपतींना हे नाव मिळाले. 5. लंबोदर. अर्थ मोठे व लांब पोट असलेले. कथा: जगातील सर्व सृष्टी त्यांच्या उदरात आहे असे मानले जाते, म्हणून लंबोदर नाव पडले. 6. विकट. अर्थ अद्भुत आणि विलक्षण रूप असलेले. कथा: गणपती कोणत्याही रूपात प्रकट होऊ शकतात. त्यांच्या विचित्र पण दिव्य रूपामुळे त्यांना विकट म्हणतात. 7. विघ्नराज. अर्थ विघ्नांचा अधिपती. कथा: देवांनी गणपतींना सर्व विघ्नांचा स्वामी नेमले, कारण तेच विघ्न निर्माण व नाश करू शकतात. 8. धूम्रवर्ण. अर्थ धुरासारखा वर्ण. कथा: विश्वातील धूर, आकाश, पंचमहाभूत यांचे ते प्रतीक आहेत, म्हणून हे नाव. 9. भालचंद्र. अर्थ कपाळावर चंद्र धारण करणारे. कथा: शिवशंकराप्रमाणे गणपतींनीही कपाळावर चंद्र धारण केला आहे, म्हणून भालचंद्र म्हणतात. 10. विनायक. अर्थ नेतेपद धारण करणारे. कथा: विनायक म्हणजे मार्गदर्शक व नेतृत्व करणारे गणपती प्रत्येक कार्यात मार्ग दाखवतात. 11. गणपती. अर्थ गणांचा स्वामी. कथा: सर्व गण व भूतप्रेत यांचे ते अधिपती आहेत, म्हणून गणपती म्हणतात. 12. गजानन. अर्थ हत्तीचे मुख असलेले. कथा: शिवशंकरांनी हत्तीचे मुख लावून गणपतींना प्राण दिले, म्हणून त्यांना गजानन म्हणतात. 13. वक्रतुंड. अर्थ वाकडी सोंड असलेले. कथा: वक्रतुंड सोंड म्हणजे अडथळे हटवण्याचे सामर्थ्य, त्यामुळे हे नाव. 14. शूर्पकर्ण. अर्थ सुपासारखे मोठे कान असलेले. कथा: मोठे कान म्हणजे विवेक व ज्ञान ऐकण्याचे प्रतीक. 15. हेरंब. अर्थ रक्षण करणारे. कथा: गणपती आपल्या भक्तांचे भय दूर करून त्यांचे रक्षण करतात, म्हणून हेरंब. 16. स्कंदपूर्वज. अर्थ कार्तिकेयाचे मोठे भाऊ. कथा: पार्वतीचे पहिले पुत्र असल्यामुळे गणपती कार्तिकेयाचे मोठे भाऊ आहेत.
17. सिद्धिविनायक अर्थ सिद्धी व विनायक अर्थात सुख समृद्धी देणारे. कथा गणपतींना सिद्धी व बुद्धी या दोन शक्ती प्राप्त आहेत. 18. महागणपती अर्थ महान गणांचा अधिपती. कथा गणपतींना महागणपती म्हटले जाते कारण ते सर्वात श्रेष्ठ व पूज्य आहेत. 19. धूम्रकेतू अर्थ धूम्रासारखा तेज धारण करणारे. कथा आकाशातील धूमकेतूसारखे गणपतींमध्ये विलक्षण तेज आहे. 20. गणाध्यक्ष अर्थ गणांचा अध्यक्ष. कथा सर्व गणांचे प्रमुख म्हणून गणपतींना हे नाव दिले गेले. 21. विघ्नेश्वर अर्थ विघ्नांचा नाश करणारे. कथा भक्तांच्या मार्गातील सर्व अडथळे ते दूर करतात. म्हणूनच गणपतीची ही 21 नावे गणपती अथर्वशीर्षात नमूद आहेत आणि ही नावे रोज उच्चारली की सर्व विघ्ने दूर होतात असे मानले जाते. धन्यवाद.